नमस्कार मित्रांनो, सहा जुलै प्रोमध्ये निशीच्या घरी जेवणासाठी सगळं खोत कुटुंब जातं. लालीला न जुमानता कांता आणि श्रीनू पण जातात. आता सगळ्यांची मस्त अंगत पंगत बसते. निशी सगळ्यांना जेवण वाढते. कांता म्हणतो, ए डुग्गू, तुझ्या आवडीची आळूवडी केली बघ. डुग्गू खुश होऊन म्हणतो, हो. सगळे एवढे आनंदित असतात, पण ते काय उमाला सहन होत नाही. ती म्हणते, अगं निशी, लालिताईला हाक मारतेस का गं? नाही म्हणजे आपण सगळेच आलो, लालिताई चारू ते आलेच नाही आहे. हे काय रघुनाथला आवडत नाही. तो खाली बघून घेतो. नीरज निशीकडे बघायला लागतो. उमा म्हणते, बरं दिसत नाही गं, जा बोलून आण. निशी स्माईल करून मान हलवते आणि जायला लागते. कांता म्हणतो, नाही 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 नाही, नको नको, कशाला. ताटाकडे बघून म्हणतो, अजिबात नको, ती आली ना तरी आपली मजा घालवेल. हसून म्हणतो, चला चला जेवायला घ्या. तो मोठ्याने हसत असतो. तेवढ्यात दार उघडतं आणि लाली आत येते. सगळे घाबरून बघायला लागतात, पण लाली एवढी घाबरलेली असते. सगळे तिच्याकडे बघतात आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक प्रश्नचिन्ह येतं. हे बघून लालीला पण प्रश्न पडतो, आता यांना काय सांगायचं. तर तुम्हाला काय वाटतं, हा उमाचा पुळकेपणा योग्य आहे की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.